देवाची इच्छा काय आहे? तुमचं तारण व्हावं ही त्याची इच्छा आहे. परमेश्वराची इच्छा काय आहे? तुम्ही पवित्रपणे जीवन जगावं आणि पापापासून अलिप्त राहून जीवन जगावं ही त्याची इच्छा आहे. तर चला आता पाहूया पेत्राचे पहिले पत्र अध्याय एक वचन पंधरा पासून पुढे. तर तुम्हास पाचारण करणारा जसा पवित्र आहे तसे तुम्ही सर्व प्रकारच्या आचरणात पवित्र व्हा. अगोदर म्हटलं, अज्ञानावस्थेतील आपल्या पूर्वीच्या वासनानुसार वागू वर्तू नका. ही परमेश्वराची इच्छा आहे. परमेश्वराची इच्छा काय आहे? ती हीच आहे की तुम्ही ज्ञानाने वागावं, आत्मिकतेमध्ये जीवन जगावं, पवित्रतेमध्ये जगावं. कोणी तुमच्या विरोधामध्ये जर काही बोलत असतील, चुकीचं बोलणाऱ्यांना, जे तुमची निंदा करत आहे अशा लोकांचं तोंड बंद करण्यासाठी, यासाठी तुम्ही उत्तम स्वभावामध्ये टिकून राहा तुमच्या आत्मिक जीवनामध्ये. यस, त्याविषयी लिहिलेलं आहे, त्याविषयी मी तुम्हाला सांगून संदेश पूर्ण करतो. सत्यतेने जगत असताना, पवित्रतेने जगत असताना, धार्मिकतेने जगत असताना देखील कष्टांमधून, त्रासामधून, अपमानामधून, निंदेमधून जाण्याची संभावना असते. देवाला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे माझ्या भाऊ बहिणींनो की तुम्ही उत्तम स्वभाव बाळगा. आपला जो स्वभाव आहे तो देवाचं गौरव करणारा असला पाहिजे. आजूबाजूच्या लोकांसाठी तो आदर्श असला पाहिजे. तुम्ही जिथेही राहत असता तिथे तुमचं वागणं आदर्श असलं पाहिजे. तिथे तुम्ही आदर्श बनून राहा. जर तुम्ही खरे विश्वासणारे आहात तर तुम्ही याच प्रकारे राहिलं पाहिजे. तुम्ही कदाचित पती असाल, पत्नी असाल, मुलगा किंवा मुलगी असाल, आई किंवा वडील असाल. You must be a model. तुमचा जो स्वभाव आहे परमेश्वराचं गौरव करणारा असला पाहिजे. त्याच वेळेमध्ये जे लोक तुमच्या विरुद्ध बोलत असतात त्यांचं तोंड बंद व्हावं असा तो पाहिजे. चला आणखी एक वचन आपण पाहूया. दुसरे पेत्र अध्याय तीन वचन अठरा. चला आपण ते वचन वाचूया. आणि आपला प्रभू व तारणारा येशू ख्रिस्त ह्याच्या कृपेत व ज्ञानात वाढत जा.
कारण चांगले करूनही तुम्ही दुःख सोसावे अशी देवाची इच्छा असली तर वाईट करून दुःख सोसण्यापेक्षा ते बरे आहे. आमच्यापैकी बरेचसे लोक संकटांमधून जात असतात. आमच्यापैकी अनेक लोक अपमान सहन करत आहेत, बेआबरू सहन करत आहेत, त्यांची निंदा ते सहन करत आहेत, अपमान सहन करत आहेत आणि छळ देखील सहन करत आहेत. काही लोकांच्या जीवनामध्ये असं होत आहे. तुम्ही माझं लक्ष देऊन ऐका. बायबल सांगतं की वाईट करून दुःख सोसण्यापेक्षा, म्हणजे चुकीचं काम करून अपमानित होण्यापेक्षा चांगलं काम करून निंदा सहन करणे परमेश्वराची इच्छा आहे. हा माणूस खूप वाईट आहे. उदाहरणार्थ काही म्हणतात, माझा पती फार कठोर आहे, माझा पती नेहमी मला मारझोड करतो, बरं झालं असतं त्याचा हात तुटला असता. असं का? वाईट आहे, दुष्ट आहे असं बोलतात. ठीक आहे, तो वाईट आहे, तो दुष्ट आहे, पण तो तुम्हाला का मारतो? जर त्याला विचारलं तू का मारतोस, ही सकाळी लवकर उठतच नाही, जेवण कधीच बनवत नाही, ही स्वतःचं तोंडही धुत नाही, मी काय करू हिचं सांगा? मी सकाळी तिला उठवलं, मुलांनी तिला उठवलं, तरी काही उत्तर देत नाही, बोललं तरी उठत नाही. मी तसाच बाहेर निघून जातो. तो घरी परत आला तरी देखील झोपलेली असते आणि तो मारल्यावर बोलते की मला मारतो, मला मारतो. जरा विचार करा, काय ही स्त्री खरंच त्रासामध्ये आहे का? ती घायाळ होत आहे की नाही? तिला मारल्या जात आहे ना? आता विचार करा, ही जी काही परिस्थिती होती ती कोणामुळे होती? ती तिची जबाबदारी पूर्ण करत नव्हती, त्यामुळे तिला मारहाण करण्यात येत होती, ती घायाळ होत होती. ह्या सर्व त्रास तिने स्वतःहूनच ओढवून घेतले होते. ती दुःखात पडली होती, तिला त्रास भोगावा लागत होता. आता मी दुसरं उदाहरण सांगतो. एखादी स्त्री चांगल्या प्रकारे काम करते, मुलांची चांगली काळजी घेत असते, चांगलं जेवण बनवत असते आणि जेव्हा पती घरी येतो, काही विचार न करता तो रागाने चार शब्द बोलून टाकतो. तुम्हाला दुःख वाटेल असे शब्द तो बोलतो, वाटेल त्या प्रकारे तो बोलू लागतो. याने तुमचं हृदय फार खिन्न होत असतं, हृदय पूर्ण तुटून जातं. लक्ष देऊन ऐका, वाईट केल्यामुळे दुःख भोगण्यापेक्षा चांगलं करून दुःख सोसणं ही देवाची इच्छा आहे. काय आपल्यामध्ये कोणी असं आहे, मी चांगलं करत आहे, मी योग्य ते करत आहे, तरीही आम्ही दुःखातून चाललो आहोत? ऐका माझ्या भावांनो व माझ्या बहिणींनो, हीच परमेश्वराची इच्छा आहे. आपण वाईट करून, पाप करून, चुकीचे काम करून अडचणीमधून जाणं ही देवाची इच्छा नाही. वाईट न करता, चुकीचं न करता, पाप न करून देखील अडचणींमधून जाणं म्हणजे अशा त्रासांमधून जाणं आणि अपमानित होणं, अशा प्रकारे हे सर्व सहन करणं ही परमेश्वराची इच्छा आहे. माझं लक्ष देऊन ऐका. देव काय म्हणतो तुम्हाला माहीत आहे? मत्तय शुभवर्तमान अध्याय पाच अध्याय पाच वचन अकरा मध्ये पहा. माझ्यामुळे जेव्हा लोक, माझ्यामुळे जेव्हा लोक, इथे एका माणसाबद्दल सांगितलेलं नाही. माझ्यामुळे जेव्हा लोक म्हणजे याचा अर्थ बरेच लोक, माझ्यामुळे जेव्हा लोक तुमची निंदा करीतील व तुमचा छळ करीतील आणि तुमच्या विरुद्ध सर्व प्रकारचे वाईट लबाडीने बोलतील, म्हणजे लबाडी करतील, तेव्हा तुम्ही धन्य आहात. माझ्यामुळे तुम्ही विश्वास ठेवता यामुळे, तुम्ही प्रार्थना करता यामुळे, प्रभूविषयी तुम्ही बोलत आहात यामुळे, देवाची जशी इच्छा आहे तशी सेवा करता यामुळे इतर लोक तुमची निंदा करून व तुमचा छळ करीतील व तुमच्याविषयी वाईट रीतीने बोलून तुमच्या विरुद्धामध्ये खोटे आरोप लावतील, तेव्हा तुम्ही काय लिहिलं आहे? धन्य आहात. काय आपल्यामध्ये असे कोणी आहेत? मला सारखं सारखं सतावल्या जात आहे, विनाकारण माझा अपमान करण्यात येत आहे, मी काहीही चुकीचं केलं नाही तरी देखील मला अपमानित करण्याचा प्रयत्न करत आहेत, मी काही चुकीचं केलं नाही तरी देखील ते माझ्या विरोधामध्ये उठत आहेत, माझं काम ते हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत, माझ्या व्यवसायात कुठला लाभ येऊ नये असा ते प्रयत्न करत आहेत, मी जे काही करत आहे त्यामध्ये यश मिळू नये असा ते प्रयत्न चालवित आहेत. जर तुम्ही धार्मिकतेमध्ये जीवन जगत असाल, देवाला तुमच्याकडून जी अपेक्षा आहे त्याप्रमाणे तुम्ही करत असाल, तुमचा अपमान होत आहे का? तुमची निंदा केल्या जात आहे का? तुमच्या विषयी लोक लबाड गोष्टी बोलत आहेत का? जर ते तुमच्यावरती असे खोटे आरोप लावत असतील तर प्रभू म्हणतो तुम्ही धन्य आहात. यामुळे निंदा होत असताना देखील तुम्ही धन्य आहात. तुमचा छळ होत असला तरी तुम्ही धन्य आहात. दावीद असं म्हणतो की ज्याच्या अपराधांची क्षमा झाली आहे ते धन्य आहेत. यस, सतावण्या जाण्यामध्ये आशीर्वाद आहे, छळामध्ये आशीर्वाद आहे. तुम्ही काही चूक केली नाही तरी देखील छळ होत असाल तर तुम्ही धन्य आहात. यामुळे बायबल सांगतं की आनंद करा, उल्हास करा, कारण स्वर्गात तुमचे प्रतिफळ मोठे आहे. कारण तुमच्या पूर्वी जे संदेष्टे होऊन गेले त्यांचा देखील त्यांनी तसाच छळ केला. यस, संदेष्ट्यांना छळण्यात आलं होतं, देवाच्या सेवकांचा अपमान करण्यात आला, दोष लावण्यात आला, त्यांच्या विरुद्ध बोलल्या गेलं, त्यांना सतावलं.
भूतकाळात त्यांनी असंच केलं, आत्ता ते असंच करत आहेत, भविष्यात देखील ते तसंच करतील. जेव्हा छळ होईल तेव्हा, जेव्हा ते वाईट बोलतील तेव्हा. मंडळीतील लोकांनो, ख्रिस्ताच्या लोकांनो, तुम्ही ऐका. काही लोक जे तुमचा द्वेष करत असतील, तुमच्याबद्दल वाईट बोलत असतील, ते तुमचा छळ करत असतील, तेव्हा तुम्ही हे विसरू नका की तुम्ही धन्य आहात. परमेश्वर तुम्हाला काय सांगत आहे? तुम्ही आनंद करा, उल्हास करा. काय आनंद करायचा देवा? विनाकारण ते लोक मला त्रास देत आहेत, ते लोक मला दोष देत आहे, विनाकारण ते मला घायाळ करत आहे, विनाकारण ते लोक माझा छळ करत आहेत, ते लोक माझा अपमान करत आहे, कसा काय मी आनंद करायचा? प्रभू बोलत आहे, आनंद करा, तुम्ही उल्हास करा. कशासाठी आनंद करायचा आहे? कारण की स्वर्गामध्ये तुमचं प्रतिफळ फार मोठं आहे. फ्रेंड्स, आपण या पृथ्वीवर राहतो, परंतु आपण कायमस्वरूपी इथे जगणार नाहीत. आपण इथे कायम राहणार नाही. या पृथ्वीवरती आपण कायम नाही, परंतु अनंतकालचं ते स्वर्गीय राज्य आहे, परमेश्वराचं राज्य. त्या देवाच्या राज्यामध्ये जर आपल्याला धन्य व्यक्ती बनायचं असेल तर या पृथ्वीवरती आम्हाला समस्येमधून जायचं आहे, त्रासांमधून जावं लागेल, निंदेमधून, अशा छळांमधून जर तुम्ही जात असाल तर तुम्ही आनंदित व्हा, कारण त्याचं प्रतिफळ त्या स्वर्ग लोकात मोठं आहे. परंतु त्याचबरोबर हे विसरू नका की वाईट कृत्य करून आणि लबाडी करून जर तुम्ही पाप करून देवाच्या इच्छेच्या विरोधामध्ये जगत असाल तर त्या कारणामुळे दुःखांमधून, त्रासांमधून जाणं ही देवाची इच्छा नाही. देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगत आहात तर देवाची इच्छा पूर्ण केल्यामुळे जर तुम्ही धार्मिकतेने जीवन जगून त्याची इच्छा पूर्ण करता, तुम्ही देवाचे संतान बनून पुढे जात आहात, त्यामुळे तुमची निंदा होत आहे, अशा प्रकारचं जीवन तुम्ही जगता, तुमचं वागणं परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आहे आणि यामुळे जर तुमची निंदा होत आहे तर ते तुमच्यासाठी आशीर्वादित आहे. ती देवाची इच्छा आहे. देवाची इच्छा काय आहे? चांगलं करून देखील छळ होत असेल तर ती देवाची इच्छा आहे. वाईट करून छळ होणं नाही, तर चांगलं करून छळ होणं ती देवाची इच्छा आहे. केवळ एवढंच नाही, परंतु प्रत्येक बाबतीमध्ये देवाला धन्यवाद देणं, त्याच्या आभारी राहून त्याची उपकार स्तुती करणं, हे सगळं देव पाहतो. तुम्ही जागृत राहून जीवन जगावं ही देवाची इच्छा आहे. तुमचं तारण व्हावं ही परमेश्वराची इच्छा आहे. तुम्ही पवित्रतेमध्ये जगावं ही परमेश्वराची इच्छा आहे. तुम्ही वचनावर प्रत्येक दिवशी मनन करत राहावं आणि वचनाच्या द्वारे आपल्या स्वतःला शुद्ध करत राहावं ही परमेश्वराची इच्छा आहे. हे परमेश्वरा, माझ्यातील अपवित्रता दूर करून जीवन जगण्यासाठी माझ्यावर दया कर. मी पवित्र जीवन जगावं अशी दया तू माझ्यावरती कर. अशी जर तुम्ही प्रार्थना केली तर परमेश्वर तुमच्यावर दया करील. आपल्यामध्ये असे कोणी आहेत का की ज्यांचं तारण झालेलं नाही? पापात जीवन जगणारे लोक असे कोणी वचन ऐकणाऱ्यात आहेत का? पापाच्या आहारी गेलेले असे कोणी लोक आपल्यामध्ये आहेत का? पापाच्या समोर झुकत आहेत असे कोणी लोक आहेत का? प्रभूकडे तुम्ही प्रार्थना करा, त्याला विचारा, प्रभू मी पापासमोर झुकत आहे. मी जर पापाच्या आहारी जात असेल तर देवा ते तुम्हाला सांग. मी ते विसरू इच्छित आहे परंतु विसरू शकत नाही. ते सोडून देऊ पाहतो परंतु सोडता येत नाही. मला तू क्षमा कर देवा. पश्चातापाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? आपले पाप कबूल करून ते सोडून देणं. जर तुम्ही ते सोडलं नाही आणि त्यातच पुढे गेले तर त्याला प्रायश्चित म्हणत नाहीत. आजच्या दिवशी देवाला म्हणा, देवा परमेश्वरा, मी पवित्रतेमध्ये जीवन जगावं ही तुझी इच्छा आहे. माझ्यावर तू दया कर. माझ्या बोलण्यामध्ये तू पवित्रता दे. माझ्या विचारांमध्ये तू मला पवित्रता दे. माझ्या वर्तनामध्ये, चालचलणुकीमध्ये पवित्रता दे. माझ्या डोळ्यांमध्ये, माझ्या बोलण्यामध्ये पवित्रता दे. माझ्या सर्व शरीरात पवित्रता दे. ही दया तू कर. आपण पवित्रतेमध्ये राहावं हीच देवाची इच्छा आहे. चला आपण देवाकडे मागूया, देवा देवा तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मला तुझी कृपा पुरव. आपलं तारण व्हावं ही देवाची इच्छा आहे. परमेश्वर पाहत आहे असं त्याचं भय बाळगून तुम्ही जगावं ही देवाची इच्छा आहे. देवाच्या वचनाद्वारे प्रत्येक दिवशी आपल्या स्वतःला शुद्ध करत राहावं ही देवाची इच्छा आहे. त्याचप्रमाणे आभारी राहायचं आहे प्रत्येक बाबतीमध्ये. जे काही आहे त्यामध्ये आपण संतुष्ट असावं ही परमेश्वराची इच्छा आहे. तसंच वाईट करून दुःख भोगण्यापेक्षा चांगलं करून दुःख आपण भोगावं ही देवाची इच्छा आहे. आपल्या उत्तम स्वभावाद्वारे आपल्या आजूबाजूच्या लोकांचं तोंड बंद करावं ही देवाची इच्छा आहे. सर्व लोक तुमच्याकडे पाहून परमेश्वराच्या नावामुळे जर तुमच्याविषयी वाईट बोलत असतील, तुमचा छळ करत असतील, तुम्हाविरुद्ध लबाडी करत असतील, अशा वेळेत तुम्ही दुःख करू नका बहिणींनो, दुःख करू नका भावांनो. तुम्ही धन्य आहात. स्वर्गामध्ये तुमचं प्रतिफळ मोठं असणार आहे. हे केव्हा तुमचा छळ करण्यात आला, तुमचं वाईट करण्यात आलं तरी देखील तुम्ही आनंदी झाला तेव्हा. चला आज परमेश्वराकडून तो आनंद आपण मागूया. अशा आत्मिकतेसाठी आपण देवाच्या उपस्थितीमध्ये प्रार्थना करूया. चला परमेश्वराची ती बहुमूल्य इच्छा जाणून घेऊन त्याप्रमाणे करणार का? जर हो बोलत असाल तर प्रार्थनेमध्ये सहभागी व्हा. Let's pray. चला आपण प्रार्थना करूया. चला आपण एकत्र मिळून प्रार्थना करू.
महान पवित्र प्रेमळ परमेश्वर बापा, तुझी इच्छा काय आहे ते तू आम्हाला दाखवलेलं आहेस. आमचं तारण व्हावं ही तुझी इच्छा आहे. आम्ही पवित्रतेत जीवन जगावं ही तुझी इच्छा आहे. वचनाच्या द्वारे आम्ही प्रत्येक दिवशी स्वतःला शुद्ध करावं ही तुझी इच्छा आहे. तू आमच्याकडे पाहतोस हे जाणून घेऊन आम्ही तुझं भय बाळगून जीवन जगावं अशी तुझी इच्छा आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तुला धन्यवाद देऊन संतुष्ट आम्ही राहावं ही तुझी इच्छा आहे. आदर्श अशा प्रकारचं जीवन जगण्याच्या द्वारे जेही आमची निंदा करतात त्यांचं तोंड बंद करण्याची तुझी इच्छा आहे. वाईट करून दुःख भोगण्यापेक्षा चांगलं ते करून दुःख भोगावं अशी तुझी इच्छा आहे. आज तुझ्या इच्छा आम्ही जाणून घेतलेल्या आहेत. तू दया कर की ते आम्ही आपल्या हृदयात बाळगावं. जितकेही लोक इथे हजर आहेत अशा सर्व लोकांना तू स्पर्श कर. तुझ्या वचनाद्वारे त्यांना दर्शन तू दे. तू सर्वांना आशीर्वाद दे. प्रभू, तुझं वचन वाचून त्यावरती मनन करून त्याप्रमाणे जीवन जगण्यासाठी आमच्यावरती कृपा तू कर. आम्हाला तुझ्या प्रतिमेसारखं बनण्यासाठी तुझी कृपा तू आमच्यावरती कर. त्यासाठी आम्हाला तुझ्या कृपेची आणि दयेची मदत पाहिजे. आम्हा सर्वांवरती तुझा अनुग्रह कर. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने मागतो बापा, आमेन.